नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा विषय ऐकल्यावर तुमच्या अंगावर सुद्धा काटा उभा राहील, कारण आज बोलणार आहोत धनाचे अधिपती, उत्तर देशांचे रक्षक, यक्षाचे राजे श्री कुबेर यांच्याबद्दल. पण फक्त माहिती नव्हे, आज आपण उलगडणार आहोत कुबेर देवांचे 11 सर्वात मोठे रहस्य, जे फार कमी लोकांना माहीत आहे. जर तुम्हाला पैसा, संपत्ती, वैभव कायमस्वरूपी हवे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंट्समध्ये जय kuberay नमः नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कुबेर हे फक्त धनाचे देव नव्हते, ते विश्वातील सर्वात प्राचीन धनापती आहेत. विश्वकर्मा ऋषींचे पुत्र आणि रावणाचे सावत्र भाऊ. होय, रावण आणि कुबेर हे दोन सख्खे भाऊ होते. कुबेरांचा जन्म पुलस्त्य ऋषींच्या पुत्र विश्रवा आणि इलविला देवलोकातील अप्सरा यांच्यापासून झाला. त्यांना अलकापुरी, हिमालयातील अदृश्य शहर आणि लंकापुरी दोन्ही मिळाल्या होत्या. पण रावणाने लंकेतील सोन्याची लंका हिसकावून घेतली आणि कुबेरांना हिमालयात पळ काढावा लागला. कुबेरांचे 9 प्रचंड निधी, त्यांची नावे तुम्ही ऐकले आहे का? 1. पद्मनिधी, कमळासारखे वैभव. 2. महापद्मनिधी, कोट्यावधी संपत्ती. 3. निधी, कायम भरलेले खजिना. 4. नीळनिधी, निळ्या रत्नाचा खजिना. 5. मुकुंद निधी, मोत्याचा खजिना. 6. कुंदनिधी, चंद्रासारखे तेजस्वी रत्न. 7. खर्वनिधी, लहानपण अमूल्य खजिना. 8. शंखनिधी, शंखासारखा कायम वाजवणारा खजिना. 9. मकरनिधी, मकरासारखा प्रचंड खजिना. हे 9 निधी कुबेरांच्या तिजोरीत आजही आहेत आणि म्हणतात, जो माणूस कुबेरांची खरी पूजा करतो त्यांच्या आयुष्यात हे 9 पैकी किमान 3 निधी अवश्य येतात. आता आपण कुबेर देवांचे 11 रहस्य जाणून घेणार आहोत. रहस्य 1, कुबेर हे मूळचे राक्षस होते. होय, त्यांचे कुटुंब यक्ष राक्षस होते, पण त्यांनी ब्रह्मदेवाकडून 1000 वर्ष तप केले आणि ब्रह्मदेवाने त्यांना धनपाल आणि लोकपाल बनवले. म्हणजेच पैसा कमवतो तो तप करूनच कमावतो. रहस्य 2, कुबेरांचा एक डोळा नाही. रावणाची आई कैकसीने कुबेराला शाप दिला होता की तुझ्या एक डोळा फुटेल, म्हणूनच कुबेरांच्या सर्व मूर्तीमध्ये एक डोळा थोडा लहान दिसतो. रहस्य 3, कुबेरांचे विमान.
पुष्पक मूळचे कुबेरांचेच होते. ब्रह्मदेवाने कुबेरांना दिलेले होते. रावणाने ते हिसकावले. रामायणात रामाने ते परत कुबेरांनाच दिले. रहस्य 4. कुबेर हे शिवजींचे अत्यंत प्रिय मित्र आहेत. शिवजी कैलासावर राहतात आणि कुबेर अलकापुरीत. दोघेही उत्तर दिशेकडे तोंड करून ध्यान करतात. म्हणूनच laxmi kuber puja दिवाळीला केली जाते. रहस्य 5. कुबेरांचे खरे नाव वैश्रवण. त्यामुळे कुबेर मंत्रात ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय असे असते. रहस्य 6. कुबेरांचे 8 वाहन आहेत. हत्ती, घोडा, सिंह, मानव, पुष्पक विमान, रथ, मयूर आणि बकरी. पण सर्वात शक्तिशाली वाहन आहे मानव. म्हणजेच जो माणूस कुबेरांची भक्ती करतो तोच कुबेरांचे खरे वाहन बनतो. रहस्य 8. कुबेरांचे 108 नाव आहेत. त्यापैकी 108 नावांचा जप केला तरी कर्ममुक्ती होते. मी डिस्क्रिप्शनमध्ये 108 नावांची लिस्ट दिलेली आहे, ते तुम्ही जाऊन पाहू शकता. रहस्य 8. कुबेर यंत्र हे जगातील सर्वात शक्तिशाली यंत्र आहे, पण त्याला जिवंत करण्यासाठी 21 दिवस रात्री 11:11 वाजता 108 वेळा ओम ह्रीं कुबेराय नमः हा मंत्र म्हणावा लागतो. रहस्य 9. कुबेरांना फक्त पैसे नव्हे तर धान्य अतिशय प्रिय आहे. म्हणूनच त्यांच्या पूजेत तांदूळ, गहू, मूग, हरभरा अर्पण करतात. जो माणूस दर गुरुवारी 5 प्रकारचे धान्य कुबेरांना अर्पण करतो त्याच्या घरी कधी धान्य संपत नाही. रहस्य 10. कुबेरांचा शापही खूप भयंकर आहे. रावणाने कुबेराला अपमान केला म्हणून कुबेराने शाप दिला, तुझी लंका जळून खाक होईल. आणि खरंच त्रेतायुगात हनुमानाने लंका जाळली. रहस्य 11. कुबेर आजही जिवंत आहे. ते हिमालयातील अलकापुरी या अदृश्य शहरात राहतात. फक्त जो माणूस 40 दिवस सल्ल्यानंतर कुबेर गायत्री मंत्र 1 लाख वेळा जपतो त्याला अलकापुरीचे दर्शन होते असं ग्रंथ सांगतात. आता खरी पद्धत. 1. रात्री 9 ते 11च्या दरम्यान पूजा करा. 2. उत्तर दिशेकडे तोंड करा. 3. पिवळे कापड घाला. 4. मंत्र, कुबेर यंत्र किंवा फोटो ठेवा. 5. 11 दिवे लावा. 6. कमळाचे फूल, केसर, हळद, 5 धान्य, 11 कोंड्या अर्पण करा. 7. 108 वेळा हा मंत्र म्हणा. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्य दीपते.
धनधान्य समृद्धी मे देही तापय स्वाहा. हा मंत्र 40 दिवस सलग म्हणा आणि बघा चमत्कार. मित्रांनो, कुबेर देव हे फक्त धन देत नाहीत, ते तुम्हाला धन टिकवण्याची शक्ती देतात. लक्ष्मीजी धन देतात, पण कुबेर ते धन वाढवतात आणि सांभाळतात. आजपासूनच कुबेरांची पूजा करा. हा व्हिडिओ तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना, कुटुंबांना शेअर करा, जेणेकरून त्यांच्याही आयुष्यात धनप्राप्ती होईल. कमेंट्समध्ये आता लगेच लिहा जय कुबेराय नमः आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. जय कुबेर देव, जय श्रीराम. भेटू लवकरच पुढच्या रहस्यमय व्हिडिओमध्ये.